चला नमस्कार ताईंनो दादांनो सर्वांना नमस्कार. चला घेतोय सर्वांच्या कमेंट घेतोय, काळजी करू नका. ठीक आहे, सर्वांच्या कमेंट घेतोय, अजिबात काळजी करायची आवश्यकता अजिबात नाही. ठीक आहे, चला ठीक आहे, ठीक आहे. चला लाडकी बहीण योजना वरून आदेश आलेला आहे आता. ठीक आहे, काय आदेश आहे? पैशाचे रोजचा 4 वाजता 5 वाजता काय जे पैसे येणार आहेत. चला पैसे तुमचे येणार आहेत दादांनो ताईंनो, काळजी करू नका. चला संपूर्ण डिटेल माहिती घेणार आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून. ठीक आहे, चला लाडकी बहीण नुसते मेसेज आलेले आहेत, पैसे आलेले आहेत का, कोणाला आले, कुठल्या जिल्ह्याचे पैसे आलेले आहेत, सविस्तर संपूर्ण तुम्हाला मिळणार आहे, अजिबात काळजी करू नका. ठीक आहे, चला कृपया जिल्ह्याचं नाव सांगा. चला तुषार दादा सांगतोय, सर्व जिल्हे सांगतोय, काय आहे ते पण संपूर्ण सांगतोय. चला लाईव्ह आलेला आहे, तुमच्या कमेंट सुद्धा घेतोय, काळजी अजिबात करू नका. कोणाला पैसे आलेले आहे सर, भरलेले फॉर्म दिसेना. चला राहुल आहे, भरलेले फॉर्म दिसत नाहीये, ऍप चलत नाही, वेबसाईट चलत नाही, फॉर्म पेंडिंग आहे, अप्रुव्हल झाला नाहीये, सरकार पैसे पाठवणार आहे का? काल पाठवणार होते 4 वाजता आले नाही, आज पाठवणार आहे 5 वाजता येणार का नाही भरोसा नाहीये. मग पहिला हप्ता आलाय, दुसरा हप्ता आलाय, तो पैसे सरकारने कसे काय पाठवले आणि सरकार मदतच योजना बंद पडणार आहे का? सरकारकडे या योजनेसाठी द्यायला पैसे नाहीत का? का आम्हाला का बरं सरकारने पाठवलं नाही? आमचा फॉर्म अगोदर अप्रुव्हल झाला होता, आमच्या नंतरच्या महिलांना पैसे पाठवले सरकारने, आम्हाला का बरं नाही पाठवले? का सरकार गरिबांना पैसे पाठवत नाही? तुमचे जे काय असे प्रश्न आहेत ताईंनो काळजी करू नका, सर्वांचे प्रश्न घेतोय आणि तुम्हाला त्याचं सोल्युशन देतोय. पैसे येणार आहेत, कधी येणार आहेत ते पण सांगतोय, त्याच्यामुळे काळजी अजिबात करू नका. चला सर फॉर्म भरलेले दिसेना, चला फॉर्म दिसेना, दिसू नको द्या, काय हरकत नाहीये. तुमचा फॉर्म अप्रुव्हल झाला असेल तर तुम्हाला फॉर्म बघायची गरज नाहीये. का बरं पाहायची? एकदा फॉर्म अप्रुव्हल झाला पुन्हा पाहू नका. आता फक्त हा आहे प्रॉब्लेम, नारी शक्ती दूत ऍप फॉर्म भरलेल्या महिलांसाठी प्रॉब्लेम आहे. चला अविनाश सूर्यवंशी, नक्की येतील का योजना? फेक आहे? अजिबात नाही दादानो, अजिबात नाही, योजना सुद्धा फेक नाहीये, कारण या योजनेचे पैसे तुम्हाला मिळाले, सरकारने पाठवले. 1 कोटी 20 लाख महिलांपर्यंत नाही, 1 कोटी पहिल्या याच्यात 10 लाख महिला आणि त्याच्यानंतर 52 लाख, म्हणजे 1 कोटी 62 लाखापर्यंत महिलांना सरकारने पैसे पाठवलेत. पहिला हप्ता असेल, दुसरा हप्ता असेल, त्याच्यामुळे तिसऱ्या हप्त्यामुळे त्यांना वेळ का होतोय त्याचं सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा काल स्पष्टीकरण दिलंय की अनेक जणांचं म्हणणं आहे फेक योजना आहे, निवडणुकीसाठी आहे, जुमला योजना आहे.
एकदा निवडणूक झाली की योजना बंद पडणार आहे. आम्ही त्या ठिकाणी या योजनेसाठी जो निधी आहे त्या निधीचा 2025 पर्यंत निधीची जी काय हस्तांतरण आहे ते व्यवस्थित ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाही. जे काय विरोधक टीका करीत असेल असं त्यांचं म्हणणं होतं कालचं. तुम्ही जर टीव्हीला पाहिलं असेल, काल स्वतः देवेंद्र फडणवीसने सुद्धा स्पष्टीकरण त्याचं दिलेलं आहे. आता नेमकं आजच्या माध्यमातून काय, नेमकं आज 5 वाजता पैसे येणार आहेत का आणि कोणत्या महिला आहेत ज्यांना सरकार पैसे जरी पाठवले असतील पहिल्या हप्त्यात दुसऱ्या हप्त्यात पाठवणार नाही, मग त्या महिलेला सुद्धा धाकधूक, माझ्याकडे फोर व्हीलर गाडी आहे, मला पैसे येतील का, माझं उत्पन्न 2.5 लाख रुपये जास्त आहे, मला 3000 पाठवले तर आता 1500 रुपये येतील का? काळजी करू नका, कोणीच काळजी करू नका. ओके, <clears throat> चला चला, आले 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 4500. आता एक जगदीश दिघा आहे ज्यांनी कमेंट केली 4500 आलेले आहे. दादा नो, अशा अजिबात कमेंट करू नका. मी काल सुद्धा सांगितले की मला 1500 रुपये आले आणि मला 4500 आले. मी कमेंट तुम्हाला म्हणणार पण नाही आता की कोणी कमेंट करा की मला पैसे आलेत म्हणून. तुम्हाला आले असतील तर अधिकृतपणे स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला पाठवा. एकाही व्यक्तीने, एकाही ताईने, एकाही दादाने व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवला नाही. जो पाठवले स्क्रीनशॉट ते तुमचे 3000 रुपये आलेले स्क्रीनशॉट होते सर्वांचे. पहिल्या हप्त्यात 3000 आले, दुसऱ्या हप्त्यात 3000 हे स्क्रीनशॉट पाठवले. अधिकृत कोणी कुठल्याही जिल्ह्यामध्ये जर पैसे आले असतील तर जेवढे काही LIVE आहात फक्त या व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत हा व्हिडिओ जाईल. आणि ज्यांना कोणाला पैसे आले असतील तर व्हॉट्सअपच्या माध्यमातून ते आपल्याला पाठवले की पैसे आलेले आहेत, खरोखर आलेले आहेत. ठीक आहे, आम्हाला हर्षला, चल ठीक आहे, आम्हाला 1 रुपया पण आला नाहीये, पालघर जिल्हा आहे. चला चला, काळजी करू नका, पालघर नाही, महाराष्ट्रातील सर्व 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 जिल्ह्यांना पैसे येणार आहेत. आज काल 4 वाजता पैसे येणार होते 19 तारखेला, 19 तारीख झाली, 20 तारीख झाली आणि 21 तारीख त्यांनी स्पष्टीकरण दिलं होतं. परंतु आजचं त्या ठिकाणी स्पष्टीकरण जर तुम्ही कालचं पाहिलं असेल तर राज्याचे उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलंय. कालच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा स्पष्ट केलंय आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सुद्धा स्पष्ट केलंय. त्याच्यामुळे काळजी करू नका. फक्त एवढंच आहे की तुम्हाला थोडासा त्रास होणार आहे. कसा त्रास? की पैसे आले, बँकेत चेक करताय, अकाउंटला चेक करताय, पैसे तर दिसत नाहीये. मग हे पैसे तुमचे 19 तारखेपासून ते 30 तारखेपर्यंत कधीही मिळणार. फक्त आज 5 वाजता जर कोणाला मिळाले तर फक्त त्याचा अधिकृतपणे स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअप जो नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय त्याच्यावर पाठवा. व्हॉट्सअप शिवाय या नंबरला तुमचा कॉल लागणार नाही दादांनो. चला, शेख निलेश पठाडे, निलेश पाटील पठाडे जालना, पैसे आले नाही अजून. दादांनो, पैसे अजून कुठल्या जिल्ह्याचे पाठवले नाहीत सरकारने. सरकार त्याच्यावर विचार करतंय, कारण त्यामध्ये काही अजून फ्रॉड असे आहेत, त्या फ्रॉडमुळे तुमचे पैसे यायला थोडंसं तुम्हाला लेट होतोय, उशीर होतोय, त्याच्यामुळे तुम्हाला पैसे येतील. सांगतोय मी पैसे कधी येणार आहेत ते पण सांगतोय, कुठल्या जिल्ह्याला सुरुवातीला पैसे येणार आहेत ते पण सांगणार आहे. काळजी करू नका. फक्त पहिला जो हप्ता होता तो जिल्ह्यावाईज कोणाला आला नाहीये, जसे फॉर्म अप्रुव्हल होते तसा पाठवला. दुसरा हप्ता कसा केला त्यांनी, काही त्या ठिकाणी टेक्निकल कारणामुळे मध्येच कोणाला तरी नंतरचे फॉर्म अप्रूव्हल झाले त्यांना मिळाले, मधातल्याला मिळाले, अगोदर ज्यांचे काही फॉर्म अप्रूव्हल झाले होते त्यांना एक रुपया आला नाही, असं दुसऱ्या हप्त्यामध्ये झालं. आता तिसरा हप्ता त्याच्यामुळे तुमचा डायरेक्ट जिल्ह्यावाईज असणार आहे आणि जिल्ह्यावाईज तुमच्या खात्यामध्ये पैसे आहेत ते पैसे जमा होणार आहेत. तर हे पाहण्या अगोदर दादांनो ताईंनो आपला हा व्हिडिओ महत्वाचा आहे, पटकन दिवशी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट, तुमच्या जर कोणी असेल, ताई असेल, दादा असेल, कोणी जे काय असतील, शिक्षक भरतीची तयारी करत असतील, शिक्षक होण्यासाठी तयारी करत असेल, ज्यांचं डीएड झालं असेल, ज्यांचं बीएड झालं असेल, त्या सुद्धा जागा आहेत. या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्क्रिप्शन मध्ये या श्री अकॅडमी नावाचं आपलं ऍप आहे, त्याची लिंक दिलेली आहे. तुमचे कोणी असतील तर ते टेस्ट सिरीज सुरू केले, फक्त त्याची फीस 299 ठेवलेले. तर टीईटी पास करायचे असेल तर ही टेस्ट सिरीज त्यांना घ्यायला लावा, 50% डिस्काउंट ठेवलेला आहे, सर्वांना घ्यायला लावा. पेपर दिलाय, त्याचं विश्लेषण दिलंय आणि व्हिडिओ स्वरूपात सुद्धा दिलेलं आहे. तर सर्वांना तुमचे कोणी असतील, ताई असतील, दादा असतील, पाहुणे असतील, रावले असतील, त्यांना शेअर करा ही लिंक. ठीक आहे, चला घेऊया आता महत्वाचं तुमच्या मुद्द्यावर येऊया. पैसे कोणाला येणार आहेत? लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला फक्त मेसेज आलाय का की पैसे जमा झाले आहेत, एवढे कमेंट करा. सोलापूर जिल्हा येणार आहे, भिवंडीवाले पैसे कब आएगा? ठाणे जिल्हा, चला पिंटू चव्हाण, भिवंडी नाही सगळे जे स्वप्नील आहे <coughs> चला मला पैसे आले. स्वप्नील दादा बघू नका दादा, तुम्हाला म्हटलंय का मी या म्हणून, काही बी आपलं कमेंट करू नका, बळच कमेंट करता येते फुकट आहे म्हणून करू नका दादा ना. चला respected sir, website no data found show करतोय, प्लीज रिप्लाय द्या. बघा दादांनो, वेबसाईटवर तुम्ही फॉर्म भरलाय, तुमचं फॉर्म पेंडिंग असेल तर थोडंसं उद्याचे दिवस वेट करा. तर वेबसाईटवर सुद्धा काम सुरू आहे. आणि नवीन तुम्ही जर कोणी असाल फॉर्म भरायले तर अंगणवाडी सेविकाशिवाय सध्या कुठं फॉर्म भरता येत नाहीये. ते जे काय ऍप आलेलं आहे ते फक्त काही जे लोक नेमून दिले त्यांच्यापर्यंतच मर्यादित आहे, त्या लिंक त्यांनाच दिलेल्या आहे. त्याच्यामुळे अंगणवाडी सेविकेलाच फॉर्म भरायला जा, त्यांच्याकडेच नव्याने तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तो फॉर्म भरा. चला संगम, दादा माझा आईला तिसरा हप्ता भेटला नाहीये, 1500 रुपये नांदेड. दादांनो नांदेडवाले, परभणीवाले, जालन्यावाले लक्षात असू द्या, सोलापूरवाले सर्वांना पैसे येणार आहेत, फक्त इथं पैसे सध्या आलेले नाहीये. सरकारने तुमचे पैसे कधी पाठवणार आहे तर स्टेप बाय स्टेप जिल्ह्यावाईज त्यांचं चालू आहे. तर शक्यतो ज्यांना अगोदर पैसे मिळालेले आहेत त्यांना पैसे सुरुवातीला मिळणार नाही. ज्या ताईंना जुलैत अप्रुव्हल झालाय, ऑगस्ट अप्रुव्हल झालाय पण पैसे आले नाही, सुरुवातीला त्यांनाच पैसे येणार. ज्यांना 3000 आले त्यांना 1500 रुपये न येता म्हणजे उशिरा येणार आहेत. 3 दिवस ही प्रक्रिया सुरू राहणार आहे. 3 दिवस, 1 2 3 दिवसामध्ये पैसे, पहिल्या दिवशी जे पैसे आहेत 4500 रुपये येणार आहेत, दुसऱ्या दिवशी जे पैसे आहेत ते 1500 रुपये येणार आहेत. पण ज्यांनी नवीन फॉर्म भरलेत त्यांना येणार आहेत. आणि राहिलेले जे तिसऱ्या दिवशी जे पैसे आहेत, ज्यांना ऑलरेडी 3000 रुपये सरकारने पाठवले ते पैसे तुमच्या खात्यात येणार आहेत. म्हणजे पहिले जे पैसे येणार आहेत, अश्विनी जावळे नगर जिल्ह्यातले पैसे कधी येणार आहेत? आज 5 वाजेपर्यंत आलं तर ठीक आहे, चेक करा फक्त आज 5 वाजता, 5 वाजून 5 मिनिटाला, 5:10 काय जे असतील ते पैसे तुमच्या खात्यात येत आहेत का? नसतील आले तर काळजी करू नका. मग डायरेक्ट तुम्ही चेक अजिबात चेक करू नका पैसे. 30 तारीख धरा, एक डोक्यामध्ये असं ठरवा की आता मी आज जर सरकारने मला पैसे पाठवले नाही किंवा माझ्या खात्यात जर पैसे आले नसतील तर मी डायरेक्ट 30 तारखेला चेक करेल. आता 30 सप्टेंबरला चेक करेल, पैसे येतील किंवा मला मेसेज आलेला तेवढा मी मेसेज पाहिल की पैसे येणार आहे का. नो डाटा फाउंड दाखवत आहे. उद्या सोमवारी चालू होऊन जाईल का? सोमवारी सध्याच्याला प्रॉब्लेम आहे वेबसाईटवर, वेबसाईटचा प्रॉब्लेम आहे सध्या, काळजी करू नका. सोमवारी तो जे आहे क्लिअर होऊन जाईल तुमचं. ज्यांना पाहायचं असेल फॉर्म पेंडिंग आहे, तो फॉर्म अप्रुव्हल झालाय का, तर सोमवारपर्यंत वेट करा सर्वजण. आणि लाईक करून द्या रे दादांनो, लाईक करा पटकन दिवशी. एवढे जण LIVE असताना तुम्ही लाईक करत नाही, पटपट लाईक करून द्यायचं. चला, नो डाटा फाउंड दाखवते. चला, सचिन काळे आहेत, 30 ऑगस्टला मी फॉर्म भरलाय, तो माझा फॉर्म 2 सप्टेंबरला अप्रुव्हल झालाय, मग पैसे मला किती मिळणार आहेत? दादा तुम्हाला पैसे 4500 मिळणार आहेत, तुमचा सप्टेंबर मध्ये जरी अप्रुव्हल झाला असेल तरी. चला, सातारा शुभम दादा घेतोय, सातारावाले घेतोय, बँकेना सुट्टी आहे दादांनो, पाठवतात, काळजी करू नका नंदकिशोर दादा. त्यामुळे आज 5 वाजेपर्यंत वेट करा, त्याच्यानंतर बघूच नका पैसे. मग सरकार स्वतः त्या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला सुद्धा कळेल, तुमच्या शेजाऱ्यांना गावातल्या यांना पैसे आले की तुम्हाला सुद्धा येईल. मग टार्गेट ठरवा की 30 तारखेशिवाय मी पैसे पाहणार नाही, 30 तारखेला तुमच्या खात्यात त्याच्या अगोदर पैसे येऊन जातील. रायगड जिल्ह्याचे पहिला हप्ता भेटला नाही, तिसरा हप्ता कधी येणार आहे? सातारा मी रोज चेक करतोय पण आले नाही. नंदिनी ताई काळजी करू नका, तुम्ही रोज चेक करता आले नसतील, ठीक आहे, काळजी करू नका. सरकार पैसे तुमचे सुट्टीच्या दिवशी सुद्धा येऊ शकतात, शक्यता. फक्त आज पण सुट्टी आहे बँकेला, पण आज 5 वाजता, 5 वाजून 5 मिनिटं, 5 वाजून 10 मिनिटापर्यंत चेक करा. आणि जर पैसे आलेच नसतील तर मग चेकच नका, उद्याच्याला अजिबात चेक करू नका की 1500 रुपये मला भेटणार आहेत, कधी भेटणार आहेत. तुमच्या खात्यामध्ये 30 सप्टेंबर पर्यंत हे जे 1500 रुपये येणार आहेत, तर लक्षात असू द्या 30 सप्टेंबर ही जी तारीख ही डोक्यामध्ये फिट ठेवा, 30 सप्टेंबर.
या 30 सप्टेंबर दिवशी असं समजा की तुम्हाला पैसे येणार आहे, मग त्याच्या अगोदर तुम्हाला पैसे भेटणार आहेत. पण आता रोज रोज चेक करण्यापेक्षा एक तारीख धरून ठेवा. मी पात्र महिला आहे तरी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना मला लाभ मिळाला नाही. दादा ही ताईनो, तुम्हाला सर्वांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे पैसे सुद्धा तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. 2490 रुपये हे सुद्धा अजून पाठवले नाही तर हे सुद्धा तुम्हाला एक रक्कम येणार आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून त्याच्यामध्ये पैसे हस्तांतरण करणार आहे आणि दोन्ही मिळून 2490 रुपये हे सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याच्यानंतर 4500 रुपये हे अगोदर येणार आहे. बघा, पैसे अगोदर तुमचे 4500 रुपये येणार आहेत. त्याच्यानंतर मग जे पैसे तुमचे पहिले पैसे किती मिळणार तुम्हाला 4500 रुपये. सर्वात अगोदर जे काही 3 दिवसामध्ये तुमचे पैसे मिळणार आहेत 30 तारखेपर्यंत, 30 सप्टेंबरच्या 30 तारखेपर्यंत सर्वात अगोदर 4500 मिळणार आहे, ज्यांना 1 रुपया नाही मिळणार त्यांना. त्याच्यानंतरची प्रोसेस आहे मग 1500 रुपये येणार आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा 1500 असे येणार आहे. एक कमेंट आहे, 30 तारखेला जर नाही आले तर काय करायचं, मग सोडून द्यायचं, सोडून द्यायचं. पण असं होणार नाही, काळजी करू नका. सही झालेली आहे, अर्थमंत्र्यांनी स्वतः सांगितलं. तर अर्थमंत्री कोण आहे बाबांनो? अजितदादा पवार. त्यांनी सुद्धा सांगितले की 6400 का 4600 कोटी रुपये जे आहे त्याच्यावर सही झालेली आहे आणि पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार, पैसे सुद्धा तुमच्या खात्यात येणार आहेत. फक्त काही अशा महिला आहेत ज्यांना 3000 रुपये पाठवलेत, या योजनेचा त्या लाभ घेत आहेत. ऑलरेडी त्यांना कुठल्या तरी केंद्र सरकार असेल, राज्य सरकार या योजनेचा लाभ मिळतोय, महिन्याला त्यांना 1500 मिळत आहे. आणि काही फ्रॉड वाले फॉर्म भरणारे आहेत, ठीक आहे, त्यांना सुद्धा पैसे आले, त्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले. तर या सर्वांना आता पुढचा जो हप्ता आहे 1500 रुपये तो तुमच्या खात्यामध्ये येणार नाही, कोणाच्याच खात्यामध्ये ते पैसे येणार नाही. त्याच्यानंतर बघा 4500 रुपये तुम्हाला कधी भेटणार आहे? तर सरकार विसरले का तुमचे पैसे द्यायचे? तर अजिबात विसरलं नाही. तुमची जी कमेंट आहे की सरकार विसरले का, तर ताईनो दादानो अजिबात सरकार विसरलं नाही तुम्हाला पैसे द्यायचे. सरकारला माहिती तुम्हाला पैसे द्यायचे आणि तुमच्या खात्यात पैसे येणार. हे 4500 फक्त आज 5च्या नंतर चेक करा तुमच्या खात्यात पैसे आलेले आहेत का. चला, गॅस सबसिडी म्हणतात 4390 रुपये, ती तुमची रेग्युलर गॅस सबसिडी असेल दादानो. आज तुम्हाला 4500 रुपये फक्त 5च्या नंतर चेक करायचे की खात्यात तुमच्या जमा झालेला आहेत का. सरकार विसरलंय का पैसे द्यायला? तर सरकार अजिबात विसरलं नाहीये. त्यांनी 4600 कोटी रुपयाची जी तरतूद आहे ही झालेली आहे, फक्त त्याचं हस्तांतरण बाकी आहे. म्हणजे पैसे जे तुम्हाला पाठवणार आहे सरकार, त्या पैशाचं हस्तांतरण झालंय, ऑलरेडी ते आलेले आहेत. फक्त आता ते जे तुमच्या खात्यात पैसे सेंड करणार आहेत ते केले की तुमच्या फक्त तुम्ही चेक करायचं आज 5 वाजेच्या नंतर.
पैसे तुमच्या खात्यात जमा झाले का? जर जमा झाले असतील तर तो स्क्रीनशॉट पाठवायचा, तसं मला कळून जाणार आहे पैसे आल्यानंतर, ते सुद्धा तुम्हाला प्रूफ सांगणार आहे की पैसे आलेले आहेत. त्याच्यानंतरचा काय भरोसा सांगत नाही बरं का. त्याच्यानंतर तुमच्या खात्यात पैसे येतील येणार नाही ते पुढचं सांगता येणार नाही, कारण पुढच्या महिन्यात साधारणतः 10 तारखेपासून ते 15, 10 ते 15 या दरम्यान आचारसंहिता असल्यामुळे पैसे येणार नाहीत आणि योजना सुद्धा पुढची कार्यवाही करता येणार. चला हिंगोली जिल्हा सांगा, विनायक दादा घेतोय, हिंगोली पण घेतोय. चला कोणे शैला, मला पैसे मिळाले नाही, तालुका शेवगाव आहे. ठीक आहे, अमोल आहे फलके, सोलापूर जिल्ह्याला कधी येणार आहे ते पैसे? एक बी हप्ता मिळाला नाही. तेच जे तुम्हाला एक हप्ताही मिळाला नाही ते 4500 रुपये तुमच्या खात्यात येणार आहे. फक्त तिथं काय आहे की सरकार विसरलं नाहीये, सरकार विसरलं नाहीये, सरकार देणार का नाहीये. आता आता कोणीतरी म्हणतंय निवडणुकीसाठी आणली योजना, हे पैसे भेटणारच नाही, पैसे भेटणारच नाहीत तर पैसे सुद्धा भेटणार आहेत. कारण पहिला हप्ता दिला, दुसरा हप्ता, आणि जर तुम्हाला जर तिसरा हप्ता नाही दिला तर सरकार कडून येणार आहे. तुमच्यापेक्षा त्यांना जास्त काळजी आहे. बघा तुम्हाला जेवढी काळजी आहे, तुम्ही रोज जसे पैसे चेक करता, आले का नाही, आले का नाही, आले का नाही, तुमच्याही पेक्षा जास्त त्यांना काळजी आहे. हा दादानो 30 तारीख लक्षात ठेवा तुम्ही, 30 सप्टेंबर ही जी तारीख आहे तेवढी तारीख लक्षात ठेवा. मला पण नाही मिळाले सुरगाणा नाशिकवाले, ओके काळजी करू नका, येतील. 30 तारीख लक्षात ठेवा ताईनो दादानो, 30 तारीख. Sir please no data found show करतोय, प्लीज रिप्लाय. खान एक सोमवारपर्यंत थांबा, म्हणजे सोमवारी वेट, सोमवारी डायरेक्ट करा ऍपच्या माध्यमातून फॉर्म चेक करताय ना सोमवारपर्यंत. गणेश तेलम दररोज तेच तेच कारण, ओके ठीक आहे. गणेश दादा नका नेऊ. बघा आता पर्याय नाही, कारण अनेक जणांच्या त्या ठिकाणी व्हॉट्सअपला आहे की सर पैसे का बरं नाही आले, पैसे का बरं नाही आले. मग आता पैसे तर येणार आहे तुमच्या खात्यात, 30 सप्टेंबर पर्यंत तुमच्या खात्यात पैसे कधी पण येणार आहे. मग आज आहे तुमची 21 तारीख, 5 वाजेपर्यंत वेट बघा, त्याच्यानंतर अजिबात त्याची वाटच नका बघू, पैशाची वाटच नका बघू. असं समजून घ्या की आपल्याला पैसेच नाही येणार आणि मग तुमच्या खात्यात जेव्हा पैसे येतील 30 तारखेला, असं समजायचं की आता जे पैसे मला येणार आहेत हे 30 तारीख, 30 सप्टेंबर ही जी तारीख आहे याच दिवशी मला माझ्या खात्यात पैसे पाहिजेत आणि येणार आहेत. त्याच्या अगोदर पण ही तारीख लक्षात ठेवा, कारण 28, 29, 30 तारीख लक्षात ठेवा. 3 दिवसात तुमच्या एका दिवशी एवढे पैसे तुमच्या खात्यात कोणाच्याच येणार नाही. प्रत्येकाच्या खात्यात 4500 येणार आहे ज्यांना 1 रुपया नाही मिळाला, ठीक आहे, आणि ज्यांना पैसेच नाही मिळाले त्यांना 4500, बाकीच्यांना सर्वांना 1500 रुपये येणार आहे, सर्वांना येणार. आणि 4600 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. ते झाले, फक्त निधी हस्तांतरासाठी थोडा वेळ लागतोय, त्याच्या संदर्भामध्ये त्यांचं बोलणं चालू होतं, ते झालेलं आहे, पैसे येऊन जातात. चेक करा सर्वजण. चला, अन्नपूर्णा योजना नाही भेटले मोफत 3 सिलेंडरचे पैसे, कारण माझ्या बाबाच्या नावावर आहे म्हणून, आणि नंतर आईच्या नावाने केलं तरी सुद्धा म्हणतात की आधी तुम्हाला बाबाच्या नावावर होतं म्हणून तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळणार नाही. काळजी करू नका दादांनो, जसं त्यांनी सांगितलंय की अन्नपूर्णा योजना ही 1 जुलै 2024च्या अगोदर ज्यांचं ज्यांचं महिलांच्या नावावर गॅस आहे, ठीक आहे, त्यांनाच पैसे मिळाले. तर काळजी करू नका, निवडणूक आहे, ही सुद्धा जी तारीख आहे अन्नपूर्णाची ती चेंज होणार आहे. त्याच्यामुळे अजून सुद्धा कोणाच्या नवऱ्याच्या नावाचा असेल, सासऱ्याच्या नावाचा असेल, धीरांच्या नावाचा गॅस असेल तर तो आईच्या, बायकोच्या म्हणजे महिलांच्या नावावर करून घ्या, कारण ही जी तारीख आहे ही तारीख सुद्धा चेंज होणार आहे. चला, जळगाव मला कसलेच पैसे मिळाले नाही. दादानो, ताईनो, तुम्हाला पैसे मिळाले नाही हे मला पण माहित आहे, त्याच्यामुळे काळजी करू नका, पैसे कन्फर्म येणार आहेत. आणि जर समजा एक जणांची कमेंट होती 30 तारखेला सुद्धा पैसे नाही पाठवले तर 28, 29, 30 तारीख लक्षात ठेवा, या दिवशी तुमचे पैसे शक्यतो आता येणार आहे. जर आज जर नाही आले तर मग ती तारीख लक्षात ठेवा, त्याच्या व्यतिरिक्त पैसे तुम्हाला येणारच आहे. लाडक्या भावाला गोविंद दादा, गोविंद मोहिते, लाडक्या भावाला कधी मिळाले? लाडक्या भावांची योजना आहे, फॉर्म भरलाय का? त्यांची ट्रेनिंग सुरू आहे, तिथं ट्रेनिंग नुसार तुम्हाला काम करावं लागतं. काम झाल्यानंतर तुम्हाला महिन्याला पैसे आहेत 10,000 रुपये मिळतात, ते कंपल्सरी काम करावं लागतं, त्याच्याशिवाय पैसे ते येत नाही तुमच्या खात्यावर का. लाडका भाऊ, जशी लाडकी बहीण आहे तसं लाडक्या भाऊ आहे बरं का. नगरचे येणार आहेत तर मला अजून पैसे आले नाही, एकही हप्ता भेटलाय. लक्ष्मी सेला 1500 रुपये आलेले आहेत. चला, पुण्याला 1500 रुपये आले नाहीत. 23 ऑगस्टला फॉर्म भरलाय, 20 सप्टेंबरला तो अप्रुव्हल झालाय. पैसे मिळतील का? तर मिळणार आहेत, पैसे मिळण्यासाठीच आहेत आणि ते तुमच्या सर्वांच्या खात्यात मिळणार. संदीप कदम नाशिक नाही आले, ठीक आहे. सरकार विसरलं नाही दादांनो, तुमच्या खात्यात पैसे येतील, काळजी करू नका. फक्त एवढंच आहे, तारीख लक्षात ठेवा, 30 सप्टेंबर तारीख. किती? 30 सप्टेंबर तारीख लक्षात ठेवा. 28, आता जर आज पैसे नाही आले तर 28, 29 आणि 30, कोणती तारीख रे बाबांनो? सप्टेंबर. या दिवशी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. जर आले नसेल तर 3 दिवसात. पहिल्या दिवशी पैसे 4500 येणार आणि पहिल्या दिवशी जे पैसे येणार आहेत हे फक्त अशाच महिलांना येणार आहे ज्यांना 1 रुपयाही सरकारने पाठवला नाही, आतापर्यंत आला नाही, त्यांना 4500 आहेत. बाकीच्या सर्व महिलांना जे पैसे आहेत तर ते पैसे तुमचे 29 तारखेला किती? 1500 रुपये नवीन फॉर्म वाल्याला किंवा ज्यांना ऑलरेडी फॉर्म भरलाय त्यांना, ठीक आहे. हा, आणि ज्यांना 3000 मिळाले तर काही महिला आहेत त्यांना या हप्त्यामध्ये 1500 रुपये भेटणार नाही, कारण त्यांनी या योजनेसाठी त्या पात्रच नाही आहेत, तरी पण त्यांना पैसे मिळाले. असं हा जो तिसरा हप्ता आहे तर या तिसऱ्या हप्त्याचे पैसे त्या महिलांना मिळणार नाही, कुठल्या महिला आहेत त्या महिला आहेत, ठीक आहे. बाकीच्यांना सर्वांना जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, सर्वांच्या खात्यात जमा होणार आहे, ठीक आहे. चला, आपली टीईटी ची बॅच आहे, शिक्षक भरती, तुमचे कोणी जर तयारी करत असेल, दादा असेल, ताई असेल, पाहुणा असेल, दावणा असेल, तर त्यांना सुद्धा शेअर करा, कारण हे शिक्षक भरती संदर्भात सुद्धा महत्वाचं आहे.
लाडक्या बहिणीला नुसतेच पैशाचे जमा असल्याचे मेसेज आलेले आहेत आणि पैसे सुद्धा आलेले आहेत. त्याच्यात तुमचा सुद्धा नंबर आहे का? नुसताच मेसेज आलाय पण पैसे आले नाहीये. चला बघा, 28, 29, 30 तारखेला नाही आलं तर काय करायचं? तुम्ही नाही हा शब्द प्रयोग करू नका दादांनो. पैसे येणार आहेत एवढं तर नक्की आहे, कारण पैसे ऑलरेडी म्हणजे त्या मिळाल्याच जमा आहेत. ते जो काही निधी तुम्हाला पाठवणार आहे, अर्थमंत्र्यांची सही लागत असते, त्याच्यावर सही झालेली आहे आणि पैसे येणार आहेत. त्याच्यामुळे काळजी करू नका. तिसरा जो हप्ता आहे तुमच्या खात्यात येणार आहे. आज आला नाही तर जे तुम्हाला तारीख सांगितली त्या तारखेच्या दिवशी तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तुम्ही एवढे LIVE आहात, पटकन दिवशी लाईक करा. चला लाईक, सर्वजण लाईक करा, सर्वजण लाईक करून द्या. पैसे तुमच्या खात्यात दादांनो येऊन जातील. जालना जिल्हा कोण पात्र नाहीये? माझे आधी 3000 इंडियन बँकेला आले, पण आता माझं अकाउंट पोस्ट बँकेला लिंक केलं आहे, तर मला कोणत्या अकाउंटला येतील? पोस्टाच्या. आधार सीडिंग केलंय का मनीषा कदम? आधार सीडिंग केलं असेल तर पोस्टाच्या खात्यात येऊन जातील. सर माझ्या नावावर जून मध्ये गॅस घेतलेला आहे, पण रजिस्ट्रेशन गॅसचे 10 सप्टेंबरला झाला आहे, तर मला पैसे गॅसचे मिळणार नाही का? स्मिता, तारीख नाही सध्या, जुलै महिन्याची 2024च्या अगोदरच पाहिजे. ठीक आहे, त्या पैशा संदर्भात सुद्धा अपडेट आलेली आहे, ती घेतोय, काळजी करू नका. मला पण आले नाहीये दादांनो. तुम्ही जेवढे सध्या LIVE आहात, तुमच्यापैकी कोणी जर आपल्या या व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, कारण याच्यानंतर तुमची बांधकाम कामगार योजना आहे, त्या योजना संदर्भात तुमची संपूर्ण A to Z माहिती देणार आहे. कोणी फॉर्म भरायचा आहे, कसा फॉर्म भरायची, जे 90 दिवसाचं अनुभवाचं सर्टिफिकेट लागतं ते सुद्धा कोणाकडून घ्यायचंय त्याच्या संदर्भात सुद्धा व्हिडिओ असणार आहे. त्याच्यामुळे बांधकाम कामगार ज्या महिलांनी फॉर्म भरला नसेल, त्यांना भांडे आले नसतील, तर कसा फॉर्म भरायचा आहे त्याच्या संदर्भात सुद्धा आपला याच्यानंतरचा व्हिडिओ असणार आहे. त्याच्यामुळे या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नसेल केलं अजूनही तर सबस्क्राईब करून घ्या. चलो, मी शरद म्हात्रे बोलते, कनेक्शन माझ्या नावावर आहे, बायकोच्या नावावर सिलेंडर नाही तर काय करायचे? गॅसवाले मागतात 1200 रुपये. दादांनो एकदा तिथं बायकोच्या नावावर करून घ्या, बायकोच्या नावावर करून घ्या, महत्वाचं आहे. चला ओके, काळजी करू नका, सर्वांना पैसे मिळतील. फक्त तारीख लक्षात ठेवा, 27, 28, 29 आणि 30 या तारखेला येऊन जातील. आणि आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा चॅनल आहे, टेलिग्रामचं चॅनल आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक दिली, सर्वजण या ठिकाणी जाऊन जॉईन करून घ्या. ठीक आहे, चला.